नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला ब्रिज कोर्स यातील डे फोर्थ एक्सरसाइज सॉल्व करायचा आहे. सोडूया. पहिला प्रश्न, choose correct alternative for the following questions. पहा, इथे आपल्याला चार अल्टरनेटिव्ह पर्याय दिलेले आहेत. कोणता करेक्ट आहे तो आपल्याला निवडायचा आहे. पहिला प्रश्न, एट अपॉन सेवन आणि मायनस थ्री अपॉन सेवन याची व्हॅल्यू काय असेल? पहा, सबट्रॅक्शन आहे आणि छेद समान आहे, म्हणजे डिनोमिनेटर सारखा आहे, बरोबर आहे. पहा, डिनोमिनेटर सारखा असेल तर आपण काय करणार? Eight upon seven minus three upon seven, दोघांचा डिनोमिनेटर सेम आहे तर आपण एकच घेणार डिनोमिनेटर आणि न्युमिरेटरची आपण सबट्रॅक्शन करणार. पहा, हे काय होईल? एट मायनस थ्री म्हणजे फाईव्ह आणि अपॉन सेवन. पहा, फाईव्ह अपॉन सेवन ऑप्शन आहे का? फाईव्ह अपॉन सेवन प्लसमध्ये आहे, एक मायनस पण आहे. आपला आन्सर प्लस आलेला आहे, म्हणजे option number B is correct answer. पहा, दुसरा प्रश्न, टेन अपॉन नाईन येथे मल्टिप्लिकेशन आहे इंटू फाईव्ह अपॉन सेवन. तर मल्टिप्लिकेशन असेल तर आपण काय करू शकतो? न्युमिरेटर न्युमिरेटरचा मल्टिप्लिकेशन आणि डिनोमिनेटर डिनोमिनेटरचा मल्टिप्लिकेशन आपण करू शकतो. म्हणजे टेन इंटू फाईव्ह फिफ्टी होईल, बरोबर आहे. टेन इंटू फाईव्ह आणि नाईन इंटू सेवन. जर येथे प्लस किंवा मायनस असेल तर असं आपल्याला करता येत नाही, परंतु येथे मल्टिप्लिकेशन असेल तर आपण अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदांचा गुणाकार करू शकतो. पहा, हे फिफ्टी होतील आणि हे सिक्स्टी थ्री होतील. Fifty upon sixty three option आहे का? फिफ्टी अपॉन सिक्स्टी थ्री म्हणजे option number C is correct answer. पहा, तिसरा प्रश्न, टू रूट थ्री आणि प्लस रूट थ्री याची व्हॅल्यू काय असेल? पहा, टू रूट थ्री आणि प्लस रूट थ्री, पहा जे रूटमध्ये नंबर आहेत ते सारखे आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपण काय करणार? हे कॉमन काढणार. हे टू आहेत, येथे काहीच नाही म्हणजे वन आहे, म्हणजे प्लस वन आणि कॉमन काय निघेल आपल्याला या दोन नंबरमध्ये? रूट थ्री निघेल, बरोबर आहे. पहा, टू प्लस वन म्हणजे थ्री होईल आणि हे रूट थ्री. पहा, three root three, three root three म्हणजे option number D is correct answer. दोन रूट थ्री आणि एक रूट थ्री म्हणजे टोटल किती होतील? तीन रूट थ्री होतील, बरोबर आहे. Three root three. पहा, चौथा प्रश्न, टेन रूट फाईव्ह आणि मायनस फोर रूट फाईव्ह. पहा, हे रूट फाईव्ह आणि हे रूट फाईव्ह सारखेच आहेत, बरोबर आहे. पहा, वर्गमुळातील म्हणजे ह्या स्क्वेअर रूटमधील नंबर सारखे आहेत, फाईव्ह रूट फाईव्ह आणि रूट फाईव्ह. तर आपण काय करणार? तो नंबर आपण कॉमन घेणार, म्हणजे रूट फाईव्ह आपण कॉमन घेतले तर येथे काय राहील? फक्त टेन राहतील आणि येथे काय राहील? मायनस फोर राहतील, बरोबर आहे. टेन मायनस फोर म्हणजे सिक्स आणि हे रूट फाईव्ह. आन्सर काय मिळणार आहे? Six root five. Option आहे का? सिक्स रूट फाईव्ह म्हणजे option number C is correct answer.
दुसरा प्रश्न, सॉल्व the following. पहा, यामध्ये आपल्याला याची व्हॅल्यू काढायची आहे. टेन अपॉन सेवन प्लस ब्रॅकेटमध्ये फिफ्टीन अपॉन सेवन आणि प्लस फिफ्टी अपॉन फोर्टीन याची व्हॅल्यू काढायची आहे. पहा, equal to ten upon seven, हे प्लस प्लसने मल्टिप्लाय केलं तर हा ब्रॅकेट निघून जाईल, बरोबर आहे. म्हणजे फिफ्टीन अपॉन सेवन आणि प्लस फिफ्टी अपॉन फोर्टीन. पहा, आता येथे आपल्याला सेवन आहेत, येथे सेवन आहेत, परंतु येथे फोर्टीन आहेत. म्हणजे येथे तिघांचे डिनॉमिनेटर कसे आहेत? वेगवेगळे आहेत, बरोबर आहे. दोघांचे सारखे आहेत, एकाचा वेगळा आहे. तर आपण तिघांचे डिनॉमिनेटर सारखे करू. तिघांचे छेद सारखे करायचे असेल तर आपल्याला काय पाहिजे? येथे टूने मल्टिप्लाय करावं लागेल, बरोबर आहे. येथे टूने मल्टिप्लाय करून चालेल का आपल्याला? नाही. मग आपल्याला अंशाला पण टूने मल्टिप्लाय करावं लागेल, बरोबर आहे. जर आपण डिनॉमिनेटरला टूने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला न्यूमिरेटरला पण करावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे येथे फोर्टीन होतील, येथे फोर्टीन होतील, येथे फोर्टीन आहेत. म्हणजे आपण काय करू? टूने मल्टिप्लाय करू. येथे टूने मल्टिप्लाय करू तर येथे पण टूने मल्टिप्लाय करू. काही फरक पडतो का? काहीच नाही, बरोबर आहे. प्लस फिफ्टीन इंटू टू आणि सेवन इंटू टू. पहा, इथे फोर्टीन येण्यासाठी आपण काय केलेलं आहे? टूने मल्टिप्लाय केलेलं आहे अंशाला आणि छेदाला. फक्त छेदाला मल्टिप्लाय करून चालत नाही, अंशाला आणि छेदाला करावं लागते, कारण त्याची व्हॅल्यू वन असते, बरोबर आहे. टू टू कॅन्सल झाले तर ten upon seven as it is आहेत आणि प्लस हे फिफ्टी अपॉन फोर्टीन. पहा, आता तिघांचे छेद सारखे होतील, हे ट्वेंटी होतील, सेवन इंटू टू म्हणजे फोर्टीन प्लस हे थर्टी होतील आणि हे फोर्टीन आणि हे प्लस फिफ्टी अपॉन फोर्टीन. तिघांचे छेद आता सारखे आहेत तर आपण काय करू शकतो? एकच छेद घेणार आणि अंशांशांची बेरीज करणार, म्हणजे ट्वेंटी प्लस थर्टी आणि प्लस फिफ्टी. पहा, ही ॲडिशन येणार आहे हंड्रेड आणि हे अपॉन फोर्टीन, बरोबर आहे. टूने डिवाईड करू आपण. टूने डिवाईड केलं तर हे फिफ्टी होतील आणि हे सेवन होतील. फिफ्टी अपॉन सेवन म्हणजे व्हॅल्यू काय मिळणार आहे आपल्याला? Fifty upon seven. पहा, याची व्हॅल्यू काय मिळेल? Fifty upon seven. पहा, दुसरा प्रश्न, याची व्हॅल्यू काढायची आपल्याला. Nine upon seven into minus fourteen upon fifteen into two upon three याची व्हॅल्यू काढायची आहे. पहा, इक्वल टू, पहा येथे मल्टिप्लिकेशन आहे, येथेही मल्टिप्लिकेशन आहे, म्हणजे या तीनही नंबरमध्ये मल्टिप्लिकेशन आहे, बरोबर आहे. म्हणजे हा ब्रॅकेट आपण काढला तरी चालेल. एकाला मायनस साईन आहे, मायनस साईन आपण सुरुवातीला लिहू सुरुवातीला लिहिलं तरी चालेल, कारण मल्टिप्लिकेशन आहे. म्हणजे नाय मायनस नाईन अपॉन सेवन असं लिहू शकतो आपण, इंटू फोर्टीन अपॉन फिफ्टीन आणि इंटू टू अपॉन थ्री, बरोबर आहे. पहा, मल्टिप्लिकेशन असल्यामुळे आपण काटाकाटी करू शकतो इथे. पहा, थ्रीने डिवाईड करता येईल या नाईनला, पहा, हे थ्री होतील, बरोबर आहे. आणि आता हे काय होईल, थ्रीने आता हे फिफ्टीनला डिवाईड करता येईल, म्हणजे थ्रीने डिवाईड केलं तर हे ते फाईव्ह होतील, बरोबर आहे. पहा, हे सेवनने फोर्टीनला डिवाईड करता येईल, सेवनने डिवाईड केलं फोर्टीनला इथे टू होईल, म्हणजे हे मायनस साईन आहे, हे टू राहिलेले आहेत आणि हे टू राहिलेले आहेत, बरोबर आहे. आणि इथे काय राहील, फक्त फाईव्ह राहतील, म्हणजे आन्सर काय मिळेल, minus four upon five, minus four upon five. याची व्हॅल्यू काय मिळेल, minus four upon five equal to minus four upon five. पहा, तिसरा प्रश्न आपल्याला सिम्प्लिफाय करायचा आहे. हे आपण मागच्या वर्षी पाहिलेलं आहे, कसं सॉल्व करतात हे. थ्री रूट सेवन आहे, येथे रूट सेवन आहेत, येथे रूट सेवन आहेत, परंतु ॲडिशन सबट्रॅक्शन करण्यासाठी आपल्याला येथे पण रूट सेवन आणावे लागतील. मग ते कसे येतील पहा, हे सेवन सिक्स्टी थ्रीला आपण नाईन इंटू सेवन असं लिहू शकतो, बरोबर आहे. आणि मायनस रूट सेवन पहा इक्वल टू हे three root seven as it is plus हे सेवन, तर नाईन जर स्क्वेअर रूटच्या बाहेर आले तर थ्री होतील, बरोबर आहे. आणि येथे काय राहील, फक्त सेवन राहतील, नाईनचं स्क्वेअर रूट थ्री आणि हे सेवन मायनस हे रूट सेवन. पहा आता आपल्याला येथे रूट सेवन आहेत, येथे पण रूट सेवन आहेत, येथे रूट सेवन आहे, म्हणजे ॲडिशन सबट्रॅक्शन करता येईल आपल्याला. म्हणजे आपण काय करणार, हे रूट सेवन आपण कॉमन घेऊ, म्हणजे ब्रॅकेटच्या बाहेर आपण रूट सेवन लिहू. पाय म्हणजे येथे काय राहील थ्री, येथे प्लस हे किती होतील ट्वेंटी वन होतील, बरोबर आहे. सेवन इंटू थ्री म्हणजे हे ट्वेंटी वन आणि येथे मायनस वन, काहीच नाही म्हणजे वन, हे हा मायनस वन. पहा हे काय होतील ट्वेंटी फोर आणि मायनस वन म्हणजे काय होईल ट्वेंटी थ्री आणि हे रूट सेवन. पहा व्हॅल्यू काय मिळेल ट्वेंटी थ्री रूट सेवन, याची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला ट्वेंटी थ्री रूट सेवन. पहा चौथा प्रश्न याप्रमाणेच आहे. पहा आता आपल्याला येथे काय करावे लागेल, इक्वल टू या स्क्वेअर रूटमध्ये एक सारखाच नंबर कोणता तरी आला पाहिजे. आपण असं करू, फोर ट्वेल्व आहेत ना, याला आपण फोर इंटू थ्री लिहू शकतो, बरोबर आहे, कारण फोरचं स्क्वेअर रूट निघेल. मायनस आता हे सेवन्टी फाईव्ह आहेत, याला आपण ट्वेंटी फाईव्ह इंटू थ्री लिहू शकतो सेवन्टी फाईव्हला, बरोबर आहे, कारण ट्वेंटी फाईव्हचं स्क्वेअर रूट फाईव्ह मिळेल आपल्याला, बरोबर आहे. मायनस हे सेवन आणि येथे सिक्स्टीन इंटू थ्री लिहू आपण, म्हणजे काय सिक्स्टीनचं स्क्वेअर रूट घेता येईल आपल्याला. म्हणजे काय होईल पाहता, हे फोर, या फोरचं स्क्वेअर रूट टू होईल, बरोबर आहे. म्हणजे फोर स्क्वेअर रूटच्या बाहेर आले तर टू होतील आणि येथे हे root three as it is minus. आता हे ट्वेंटी फाईव्ह स्क्वेअर रूटच्या बाहेर काढले तर फाईव्ह होतील आणि हे root three as it is, हे मायनस हे सेवन, हे सिक्स्टीन बाहेर आले तर फोर होतील आणि येथे फक्त रूट थ्री राहतील. आता हे काय होईल, फोर इंटू टू एट होतील, एट रूट थ्री हे मायनस हे फाईव्ह रूट थ्री आणि मायनस हे ट्वेंटी एट होतील, ट्वेंटी एट रूट थ्री. आता रूट थ्री आहेत, रूट थ्री आणि रूट थ्री म्हणजे स्क्वेअर रूटमध्ये आपण सारखा नंबर आणलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे आता आपण ॲडिशन सबट्रॅक्शन करू शकतो. हे रूट थ्री आपण कॉमन घेतले, ब्रॅकेटच्या बाहेर लिहू, तर येथे काय राहील, एट राहतील, येथे हे मायनस फाईव्ह राहतील. आता रूट थ्री येथे कॅन्सल होतील, बरोबर आहे, कारण कॉमन घेतलेले आहेत आपण, म्हणजे फक्त एट राहतील, येथे मायनस फाईव्ह राहील आणि येथे मायनस ट्वेंटी एट. पहा एवढ्याचा आन्सर काय मिळेल, मायनस ट्वेंटी फाईव्ह, बरोबर आहे, आणि हे रूट थ्री. पहा एवढी ॲडिशन सबट्रॅक्शन काय होईल, मायनस ट्वेंटी फाईव्ह होईल आणि हे रूट थ्री, म्हणजे व्हॅ-, व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला, minus twenty five root three. याची value minus twenty five root three. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.